आणि दरम्यान एक धक्कादायक बातमी पुण्यामधून समोर येते. Pune विद्यापीठामध्ये काँग्रेस पदाधिकाऱ्यांकडून विद्यार्थिनीचा विनयभंग झाल्याचा प्रकार हा समोर आलाय. चतुर्शृंगी पोलीस ठाण्यामध्ये गुन्हा दाखल झालेला आहे. सावित्रीबाई फुले Pune विद्यापीठामध्ये नॅशनल काँग्रेस पार्टीचा विद्यार्थी या विद्यार्थ्यानं विद्यार्थिनीचा विनयभंग केलेला आहे. विद्यापीठात हा सर्व प्रकार घडलेला आहे. धक्कादायक प्रकार हा समोर आलेला आहे आणि या सगळ्या संदर्भात गुन्हा देखील दाखल झालेला आहे.
नमस्कार, मी Pune विद्यापीठाची विद्यार्थिनी. गेली दोन महिने झालं अक्षय कांबळे नावाचा एन एस यू I अध्यक्ष मला नाहक त्रास देत आहे, टॉर्चर करत आहे. त्याने माझं विद्यापीठातील जगणं मुश्किल केलेलं आहे. मला हॉस्टेलच्या बाहेरसुद्धा त्याच्यामुळं बाहेर यायची भीती वाटते. तर आज तर त्याने हद्दच केली. त्याने पु पुण्यातील काही एन एस वायचे गुंड लोक येऊन मला धमकावण्याचा प्रयत्न केला. तर माझी विद्यापीठ प्रशासनाला आणि पोलिसांना अशी विनंती आहे की या व्यक्तीपासून मला सुरक्षा हवी आहे.
आणि या सगळ्या संदर्भात सविस्तर माहिती जाणून घेऊया. पुण्यामधून अजिंक्य धायवळकर आपले प्रतिनिधी जोडले गेलेले आहेत. अजिंक्य, आपण पाहतोय हा धक्कादायक प्रकार समोर आलेला आहे. Pune विद्यापीठामध्ये काँग्रेस पदाधिकाऱ्यांनी विद्यार्थिनीचा विनयभंग केलेला आहे. काय तपशील समोर येत आहेत?
नक्कीच पुण्यातील ही धक्कादायक घटना आहे. सावित्रीबाई फुले Pune विद्यापीठाचा जो एन एस यू आयचा अध्यक्ष आहे अक्षय कांबळे, त्याने एका विद्यार्थिनीचा विनयभंग केला होता आणि त्यानंतर त्या विद्यार्थिनींनी या अध्यक्षाची जी आहे ती चतुर्शृंगी पोलिसांना तक्रार केली होती आणि त्या तक्रारीवरूनच आता चतुर्शृंगी पोलीस ठाण्यात या अक्षय कांबळेच्या विरोधात विनयभंगाचा गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे. याबाबत अधिकची माहिती आपण जाणून घेण्याचा प्रयत्न केला तर अनेक अशा तरुणींना देखील असा त्रास दिल्याचा प्रकार समोर हळूहळू येणार आहे असं सांगण्यात येतंय. परंतु सध्या या एका तरुणीच्या तक्रारीनंतर या अक्षय कांबळेवर गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे आणि लवकरच त्याला अटक देखील केली जाईल असं पोलिसांकडून सांगण्यात आलेलं आहे. परंतु सावित्रीबाई फुले Pune विद्यापीठात असा प्रकार घडणे हे अत्यंत धक्कादायक आहे आणि सावित्रीबाई फुले Pune विद्यापीठ या ना त्या कारणाने नेहमी चर्चेत असतं. आता या नवीन कारणामुळे पुन्हा एकदा विद्यापीठातील ही चर्चा समोर येत आहे.
अगदी अजिंक्य, आपण पाहतोय हा धक्कादायक प्रकार आहे. मात्र या सगळ्या संदर्भात काँग्रेसकडून काही ह्या सगळ्या प्रकारावरती काही प्रतिक्रिया समोर आलेली आहे का आणि कधीचा प्रकार हा घडलेला आहे?
हो, नक्कीच हा जो प्रकार आहे ते गेल्या एक दोन महिन्यापासून घडत होता. अगदी ती तरुणी जो तिचा प्रतिक्रिया आलेली आहे त्या प्रतिक्रियेत सांगते की गेल्या दोन महिन्यापासून हा तरुण जो आहे त्या तरुणीला त्रास देत होता. त्यानंतर पोलिसांनी गुन्हा दाखल केलेला आहे आणि या पदावरून या अक्षय कांबळेची काँग्रेसने आता हकालपट्टी देखील केल्याची माहिती समजते.
अगदी धन्यवाद अजिंक्य, आपण दिलेल्या सविस्तर माहितीसाठी. अजिंक्य धायगुडे हे आपले प्रतिनिधी पुण्यामधून जोडले गेलेले होते. पुण्यामध्ये हा धक्कादायक प्रकार घडलेला आहे आणि यामध्ये गुन्हा देखील दाखल झालेला आहे.
तर काँग्रेस पदाधिकाऱ्यांकडून विद्यार्थिनीचा विनयभंग झाल्याचा प्रकार हा समोर आलेला आहे आणि या सगळ्या संदर्भात पोलीस ठाण्यामध्ये गुन्हा दाखल झालेला आहे.